नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज 26 जानेवारी आहे, आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ह्याच प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधूनच मी आपला आजचा हा तिरंग्याचाच व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, ही अशी ओढणी घेतलेली आहे मी तिरंग्याची, जी की मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते, कारण की 26 जानेवारी 15 ऑगस्ट म्हटलं की ते अशा विक्रीला येतच असतात. आणि त्यानंतर मी हे उलन पण घेऊन आलेले आहे, केशरी, पांढरा, हिरवा ह्या रंगाच्या. आणि त्यानंतर आपण हे शिलाईतले जे उरलेले रीळ असतात, खाली रीळ, त्यांचाच रियूज करून आपण खूप सुंदर असं toran बघत आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर मी ही जी ओढणी आहे याचं माप मी 34 इंच घेते, कारण की ही खूप मोठी साईजमध्ये आलेली आहे. तर आपल्याला फक्त 34च इंच घ्यायची आहे, कारण की मी दरवाजाची रुंदी 33 इंच आहे, तर त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे, कारण की आपल्याला डबल फोल्ड करायची आहे ती, त्यासाठी. ठीक आहे, तर आपण आता इथे मार्किंग केली तिथेच कट करत आहोत. त्यानंतर या साईडला जी लेस आलेली होती आपण ही लेस काढून इथे लावून घेणार आहोत या बाजूला. ठीक आहे, म्हणजे ही जी लेस आहे तीच आपण नंतरून इकडून लावून घेणार आहे, कारण की आपली एका साईडला अशी लेस आलेलीच आहे, त्यामुळे आपण या साईडला पण अशी डबल फोल्ड करून अगोदर डबल फोल्ड करून घेऊ आणि वरतून मग ही लेस आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इकडे फोल्ड करून आणि ही लेस पण स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा मध्यभाग काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा म्हणजे जी काही ओढणी आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे आणि बरोबर मध्यभागी आपण मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी सेंटरला मार्क करून घेतलेला आहे. तर बघा तुम्हाला दिसत नसेल तर मी जवळून पण दाखवत आहे अशा पद्धतीने. तर बघा आपण इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता इथपासून तर इथपर्यंतच आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि इथे पण आपण एक मार्क करून घेत आहोत. तर बघा मी चॉकने व्यवस्थित असा मार्क करून घेत आहे. ठीक आहे, तुम्हाला दिसत पण असेल. आणि त्यानंतर पुन्हा आपण जो मधला मार्क केलेला आहे तिथपासून पुन्हा इकडच्या कड्याची बाजू फोल्ड करून याचा पण आपण एक सेंटरला मार्क करून घेत आहोत. म्हणजे की आपले हे 3 मार्क झालेले आहेत सेंटरचे. ठीक आहे, म्हणजे कडेला 2 आणि मध्यभागी 1. तर बघा 1, 2 आणि 3 अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, आपण 1, 2 आणि 3 तीन ठिकाणी मार्किंग केलेली आहे. आता हे जे मार्किंग केलेली आहे आपण तिथपासून आपण 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे असं अजून एक मार्क करून घेत आहोत. ठीक, तर जो आपण सेंटर काढून घेतलेले होते त्याच्या कडेकडेला आपण अडीच अडीच इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे 3 पॉईंट तयार झालेले आहेत. पुन्हा आपण मध्यभागी पण सेम त्याच पद्धतीने मधल्या पॉईंटपासून 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे असे हे पण 3 पॉईंट झालेले आहेत. ठीक आहे, तर त्याचनंतर हा कडाचा पण आपण 2.5 इंच इकडे 2.5 इंच तिकडे असे इथे पण आपले 3 मार्किंग करून झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे 3, 3 आणि 3 अशा 9 ठिकाणी आपण मार्किंग करून घेतलेले आहेत. ठीक आहे, परत त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे 9 रीळ घेतलेले आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9. तर हे 9 एमटी रीळ घेतलेले आहे खाली. तर त्यानंतर इथे फॅब्रिक ग्लू पण घेतलेला आहे मी आणि त्याला आपण ही केशरी कलरची उलन लोकर अशा पद्धतीने लावून घेत आहोत. तर बघा फक्त कडेला मी थोडासा ग्लू लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर ही जी लोकर आहे ती आपल्याला अशा पद्धतीने इथे व्यवस्थित अशी म्हणजे गोल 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 लावून घ्यायची आहे या पूर्ण रीळला. जे आपण एमटी रीळ घेतलेले आहेत, म्हणजे दोऱ्याचे रीळ आपले जे संपलेले असतात मशीन कामावर दोरा संपलेला, तर त्याच रीळचा आपण इथे वापर करत आहोत. ठीक आहे. तर बघा आणि लास्टला पण आपण तशाच पद्धतीने जसं आपण अगोदर ग्लू लावला होता तसाच आपण इकडे पण कडेला अशा पद्धतीने ग्लू लावून घेत आहोत. हा फॅब्रिक ग्लू तुम्ही फेविकॉल पण घेऊ शकता इथे. आणि अशा पद्धतीने आपण इथे ह्या लोकर लावून घेतलेली आहे पूर्ण रीळला. ठीक आहे. आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पण सर्व रीळला म्हणजे असेच लोकर लावून घेऊ आणि ह्या पण आपण हे 9ची 9 तयार करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या 9च्या 9 रीळला अशा पद्धतीने हे उलन लोकर लावून घेतलेली आहे. आता बरं यानंतर मैत्रिणींनो मी हिरवी आणि पांढऱ्या कलरची लेस घेतलेली आहे. लेस म्हणण्यापेक्षा ही लोकर, आणि ती आपल्याला अशी दोन बोटामध्ये अशा पद्धतीने ह्या दोन बोटांना गुंडाळून घ्यायचे आहे. तर बघा मी ही लोकर जेवढी होईल शक्य तेवढी म्हणजे जाडीमध्ये गुंडाळून घेतलेली आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि हे लास्टला आहे ना कटिंग करून घ्यायचं आहे आणि बरोबर मध्यभागी आपल्याला याच लोकरने एक गाठ बांधून घ्यायची आहे. तर मी दुसरा थोडासा लोकरीचा म्हणजे कापडा कट करून घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने आपण मध्यभागी एक गाठ बांधून घेत आहोत, म्हणजे पक्की गाठ बांधून घ्यायची आहे. तुम्ही डबल गाठ पण देऊ शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी इथे गाठ पण मारून घेतलेली आहे. आणि आता हा जो कडेकडेला भाग दिसत आहे तुम्हाला, हा क्लोज आहे, तर तो आपण अशा पद्धतीने कैचीने कट करून घेत आहोत. तर बघा हे मोकळे झालेले आहे हे लोकर. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि एक्स्ट्राचं जर खालीवर वाटत असेल ते पण तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि हे अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. ते हातावर चोळून चोळून पण तुम्ही असं गोल करू शकता किंवा नाही चोळलं तरी पण चालेल. ठीक आहे. तर राहिलेले हिरव्या कापडाचे आणि पांढऱ्याचे पण मी असे 9-9 बनवून घेते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे सर्व 9-9 बनवून घेतलेले आहे, म्हणजे व्हाईट 9 आणि हिरव्या कलरचे 9. बरं त्यानंतर मैत्रिणींनो हे सुईचं होल जसं आपलं बारीक असतं आणि त्यामध्ये आपल्याला जर उलन ओवायचा असला तर तो लवकर ओवल्या जात नाही. तर त्यासाठी मी हे 5 रुपयाला भेटतं टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये, ते घेऊन आलेलं आहे, म्हणजे सुईमध्ये धागा ओवण्यासाठी. आणि ते आपल्याला या सुईच्या होलामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि हे जे पुढं आलेलं आहे हे ते तारेसारखं, त्यामधून आपण ही लोकर अशी पद्धतीने घालून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला हे सुईच्या होलामध्ये ओवायला जरा जड जातं, किंवा ते ओवताच येत नाही. तर त्यासाठी आपण हे अशा पद्धतीने ओवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे असं ओढून घेतलं की हे बरोबर बघा सुईमध्ये आपलं हे उलन ओवलं जातं. म्हणजे एकदम सोपी ट्रिक्स आहे आणि याच्यामुळे आपलं काम खूप सोपं होऊन जातं. ठीक आहे. तर मी ना ह्या ज्या घंटी आहेत त्या विकत आणलेल्या आहेत. जर तुमच्याकडे अशा म्हणजे घंटी किंवा असे लटकन नसतील तर तुम्ही कापडी म्हणजे अशा कागदाच्या पण बनवू शकता अशा पद्धतीने. जे की मी या अगोदर बघा होम डेकोरेशनमध्ये झुमर दाखवलं होतं, त्यामध्ये फक्त पत्रिकेपासूनच बनवलेलं होतं हे लटकन. तर तो व्हिडिओ तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला कळेल ते कशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर मी इथे आधी सर्वात खाली हे घंटी लावून घेत आहे. तर त्याला बघा अशा पद्धतीने होल आहे. जर तुमच्याकडे अशा घंटी नसतील तर तुम्ही नाही लावली तरी पण चालेल, फक्त उलनपासून म्हणजे लोकरीपासूनच तुम्ही हे toran बनवू शकता. तर माझ्याकडे होत्या म्हणून मी ते लावून घेतलेले आहे. तर दोन गाठण बांधून घेतलेले आहे मी इथे. आणि यानंतर आपण सर्वात खाली हिरवा रंग घालून घेत आहोत. त्यानंतर मध्यभागी आपण पांढरा रंग घालून घेत आहोत आणि त्यावरती आपण हे जे रीळ बनवलेले आहेत म्हणजे केशरी कलरचे ते आपण इथे वरती सर्वात लावून घेत आहोत. ठीक आहे. तर केशरी, पांढरा, हिरवा अशा पद्धतीने तिरंग्याच्या रंगाचा आपण हे बनवून घेतलेला आहे. बरं मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे ओवून घेतलेलं आहे, केसरी, पांढरा, हिरवा आणि सर्वात खाली घंटी. तर आपण जे इथे मार्क केलेलं होतं बघा, हे पॉइंट दिलेले होते आपण हे तीन तीन, त्यामध्ये मी हे घालून घेत आहे अशा पद्धतीने. म्हणजे तुम्ही उलटी सुईची बाजू अगोदर चेक करून घ्यायची आहे ना, अशा पद्धतीने ओवून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मी अशा पद्धतीने हे ओवून घेतलेलं आहे. ठीक आहे. तर हे नंतर आपण ऍडजस्ट करून घेणार आहोत. आता सध्या तरी मी हे फक्त ओवून घेतलेलं आहे. नंतर आपण हे जसजसे हे लावून घेऊ तस तसं आपण हे किती खाली ठेवायचं किती वरती घ्यायचं ते नंतर ऍडजस्ट करून घेणार आहोत. ठीक आहे. तर अशाच पद्धतीने मी हे 9ची 9 ओवून घेते आणि हे जे होल आहे यामध्ये घालून घेते. होल म्हणण्यापेक्षा आपण हे जे मार्क केलेलं आहे ते 3 म्हणजे 9 ठिकाणी त्यामध्ये आपण हे अशा पद्धतीने लावून घेते आणि मग पुढे दाखवते तुम्हाला. ठीक. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी 9ची 9 पण हे जे आपण बनवलेले होते लटकन सारखे ते लावून घेतलेले आहे. आणि बघा हे जो मधला पॉइंट होता आपला तो सर्वात खाली सोडलेला आहे आणि त्याच्या शेजारचे जे दोन होते ते एकदम असे या पट्टीला चिटकून घेतलेले आहे. ही मी हे जी पट्टीची आहे ही रॉंग साईड आहे आपली, राईट साईड बॅक साईडनी, पण आपल्याला हे चिटकवायचे आहेत, अजून याला गाठ बांधायची आहे या उलनला लोकरला, त्यामुळे मी रॉंग साईडची बाजू दाखवत आहे. तर बघा हा सर्वात मोठा आपण खाली ठेवला, साईडचे दोन एकदम चिटकून घेतले. सेम त्याच पद्धतीने आपण इथे पण सर्वात जो मधला भाग आहे तो आपण खाली सोडलेला आहे, हा सर्वात मधला भाग आहे आणि हे जे दोन आहे ते कडेचे भाग आहे. तसंच इथे पण आपण केलेला आहे, हा थोडासा खाली सोडून घेतलेला आहे आणि हे जे कडेचे आहे ते एकदम असे आपण या पट्टीला चिटकून घेतलेले आहे. अगदी हे दोन दोन बोटच आपण हे जे मधला पार्ट होता तो खाली सोडून घेतलेला आहे. तर बघा ते अशा पद्धतीने दिसत आहे. मी तुम्हाला एकदम व्यवस्थित असं दाखवत आहे. ठीक आहे. आणि आता हे ज्या राहिलेले उलन आहे हे आपण एकतर गाठ बांधून घेऊ शकतो किंवा मग जो फॅब्रिक ग्लू आहे आपल्याकडे त्यानेच इथे आपण असा चिटकून घेऊ शकतो. तर चला मी हे गाठ बांधते किंवा चिटकून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एकाला दोन गाठ बांधून फेविकॉलनी म्हणा या फॅब्रिक ग्लूने चिटकवून घेतलेले आहे. हे जे आपण उलन वरती शिल्लक राहिली होती आणि काही इथेच मी गाठ बांधून घेतलेली आहे आणि हे दोन एकमेकांना, तर अशा पद्धतीने मी हे सर्व लावून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपण इथे गुंतवण्यासाठी हँडलसाठी पण हे लोकरचाच कपडा असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि तिथे तुम्ही स्टिच पण करून घेऊ शकता किंवा मग असाच ग्लू लावून पण ते चिटकवून घेऊ शकता. ठीक आहे, तर सेम ह्या इकडे पण आपण त्याच पद्धतीने करून घेत आहोत आणि एक सर्वात मध्यभागी पण मी लावून घेते टांगण्यासाठी खिळ्याला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने फायनली हे खूप सुंदर असं आपलं हे तिरंग्याचं तोरण बनून तयार झालेलं आहे आणि मी त्याला इथं गुंतवायचं पण म्हणजे गुंतवून घेतलेलं आहे आणि नंतर हे खिळ्याला टांगून पण घेतलेलं आहे.
आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण प्रोसिजर दाखवलेली आहे, कसं बनवलं एक ना एक स्टेप मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि हे बनवता बनवता मला चक्क संध्याकाळ झाली होती. त्यानंतर मी माझं बाकीचं रुटीनचं काम चालू केलं. तर मला हा व्हिडिओ तुम्हाला 26 जानेवारीच्या दिवशीच द्यायचा होता, त्यामुळं मी ही सगळी धडपड केलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल आणि प्लीज आवडला असेल तर लाईक पण करा, शेअर पण करा व्हिडिओ आणि नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलवर तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.